ह्या आपल्या पृथ्वी नामक ग्रहावर असे काही विचित्र लोक आहेत की तुम्ही विचार पण करू शकत नाही. आता सध्या पॉडकास्टचा जमाना आहे. पॉडकास्टवर सध्या अशी काही लोक येतात, अक्षरशः हसू की रडू तेच कळत नाही. एक एक अँटिक पीस येत असतात. आता तुम्ही ही पॉडकास्ट बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मी असं का बोलतोय ते.
मी या प्लॅनेटवरची नाही आहे, म्हणजे पृथ्वीवरची नाहीच आहे मी. माझं मूळ ओरिजिन प्लॅनेट जे आहे ते दुसरं आहे. जो ओरियन बेल्ट आहे, आपल्याला आकाशामध्ये जे तीन तारे दिसतात संध्याकाळच्या एक ओळीमध्ये, तर त्यामध्ये प्लॅनेट आहे मिंटाका नावाचा, ज्याला मराठीमध्ये मृगशीर्ष म्हटलं जातं. आणि माझं ओरिजिन जे आहे ते मरमेडचं आहे. मरमेड किंवा मरमेड हाफ ह्युमन बॉडी असते आणि हाफ फिशची असते. जसं मी सांगितलं मला की लहानपणापासून पाणी दिसत होतं आणि ते खूप सुंदर होतं सगळं. पाणी वगैरे मला जे काही दिसत होतं ते ॲक्च्युअल माझं ते होम प्लॅनेट आहे, मला तिथलं दिसत होतं ते.
त्यामुळे मला लहानपणा.
पाणी आवडत होतं, मी पोहायला खूप लवकर शिकले. ते प्लॅनेट जे आहे ते आता डिस्ट्रॉय झालेलं आहे, कारण ओरियन बेल्टमधले इतर जे रेप्टिलियन कॅटेगरीमधले जे एलियन्स आहेत त्यांनी ते अटॅक करून ते प्लॅनेट डिस्ट्रॉय केले, ते संपलेलं आहे. तिथली स्पेशालिटी आहे ते प्लॅनेटची की ते टेलिपॅथिकली नॅचरली कम्युनिकेट करू शकतात नेचरशी. ते नॅचरली.
ही पॉडकास्टमधली बाई म्हणते, चक्क मी या ग्रहावरची नाही आहे, मी दुसऱ्या ग्रहावरची आहे, मी मरमेड होती, मला पाणी आवडतं, आमच्या ग्रहावर पाणी खूप होतं, आम्ही ज्या प्लॅनेटवर राहायचो तिथे एलियन्सने हल्ला केला आणि आम्हाला धुडकावून लावलं. आता याच्या खालच्या जर तुम्ही कमेंट बघितल्यात ना, चक्रावूनच जा. पहिली कमेंट बघा, तर काय म्हटलंय, एवढा कडक गांजा पृथ्वीवरचा नसेलच. दुसऱ्या एका माणसाने काय म्हटलंय बघा, मुलाखत घेणाऱ्याचे एक्सप्रेशन पाहून या जगात कसं ॲडजस्ट करावं याबद्दल शिकता येईल. काने लिहिलंय, मॅडम सकाळी उतारा घ्यायचा विसरलात की काय? काने लिहिलंय, मानसिक उपचाराची गरज आहे ताईंना. बघा, माझा मित्र 2 बियर झाल्यावर असंच काही बडबडत असतो.
बात तो सही है.
पुढे बघा, एक जण म्हणतो, आजकाल एलियनची संख्या खूपच वाढली आहे, मी पण सूर्यावरचा आहे म्हणून माझा रंग काळा आहे भाजल्यामुळे. एक म्हणतो, खूपच कॉमेडी आहे, गांजा विथ संजा या लोकप्रिय कार्यक्रमाचा सिक्वेल. मला ही व्हिडिओ बघून काय वाटतं ते मला कमेंटमध्ये सांग.